नमस्कार, आज आपण बघत आहोत जवळा. जव म्हणजे आंब कैरी टाकून आपण जवळा करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: तीन मोठे साईजचे, तीन मध्यम आकाराचे कांदे, एक अर्धी कैरी, आंबट आहे म्हणून कैरी एकच घेतली छोटी.
एक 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 एक
जर तोतापुरी असेल तर ती तुम्ही अर्धी घालू शकता पूर्ण. आणि हा जवळा घेतला आहे पाच माणसांसाठी. तिखट, हळद, सॉरी तिखट आहे, मीठ ते, हळद आणि तेल. आपण आता तव्यावरती ना पहिला सुकट आपण भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायची, म्हणजे असं वास येतो भाजल्यावरती. मध्यम आकारावरती भाजून घेऊया. आता जवळ असं भाजून झालं आहे आणि आता आपण त्याला पाण्यात टाकून धुवून घ्यायचं आहे. टोपात असं पाणी घ्यायचं आणि गरम गरम जवळच पाण्यामध्ये टाकायचा. जवळा ना दोन पाण्याने धुवून घेतला आहे. आधी निवडायचा, जर काय खडे वगैरे असेल तर का काढून टाकायचा आणि नंतर भाजून धुवून घ्यायचा. आता तवा तापत ठेवूया आणि आपण आता त्यामध्ये तेल टाकूया. दोन तीन चमचे टाकूया.
तीन चमचे, चार चमचे. जरा जवळ्याला तेल लागतं.
हां,
हां,
तेल तापलं, त्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. कांदा मऊ होईपर्यंत पण त्यांना भाजून घेऊया. कांदा आता मऊ झालाय, त्यामध्ये आता आपण कैरी टाकूया. कैरी पण आता आपण मऊ करून घेऊया, शिजावी लागते.
मऊ हां, मऊ झाले की मग छान लागते त्याच्यात आंबट.
भाजताना आता आपण थोडंसं त्यात मीठ टाकूया, म्हणजे पूर्ण लागणार आहे तेवढंच मीठ टाकूया चवीनुसार. आता आंबा आणि कांदा चांगला शिजला आहे. आता आपण त्यामध्ये सुकट टाकूया, जवळा टाकूया.
जवळ जवळ
थोडंसं ढवळूया आणि मग त्यामध्ये तिखट आणि हळद टाकूया. आता आपण ते मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आता आपण त्यामध्ये तिखट टाक तिखट टाकलं आहे आणि हळद टाकूया थोडी.
थोडी
आता एक चांगला मिक्स करूया आणि वरती झाकण ठेवूया. आणि ह्या जागी ना तुम्ही तोतापुरी कैरी घ्या.
आंब
आता तोतापुरी कैरी आम्हाला भेटली नाही म्हणून ही आंबट कैरी भेटली, मग आंबट कैरीमध्ये केलं. तोतापुरी जरा आंबटला कमी असते ना चवीला म्हणून, आणि तोतापुरीमध्ये छान लागते जवळा,
आणि छान लागतं त्याच्यामध्ये. आंबट नाही ना तो, हे हा आंबट आहे, सगळ्यांनाच आंबट चालत नाही म्हणून ते तोतापुरी कैरी घ्या.
वास पण छान येतोय. आणि आता आपण झाकण लावूया, तोपर्यंत शिजवून घेऊया थोडं.
आपला जवळा झाला आहे, आता आपण त्याला डिशमध्ये काढून घेऊया.
त्याच्याबरोबर भाकरी.
कैरी घालून जवळा आपला रेडी झालेला आहे. ह्याच्या जागी आपण भाकरी खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो. दोन ऐवजी तीन चपाती पण खा, खूप छान लागतो. तुम्ही पण बनवा आणि recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.